सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नुकत्याच संपन्न झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान यंत्रात फेराफेरी झाल्यानं मतदारांचा मतदान प्रक्रियेवरचा विश्वास उडाला आहे. त्यामुळे आणि एकंदरीत निवडणूक आयोगाच्या पक्षपाती आणि संशयास्पद भूमिकेमुळे आमचं मतदान ज्याला दिलं त्याला पोहोचेल की नाही याची खात्री द्या, असं निवेदन माहूर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे तहसीलदार मार्फत निवडणूक आयोगास सादर करण्यात आलंय. 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो आणि या दिवसाचं औचित्य साधून काँग्रेस पक्ष निवडणूक आयोगाच्या पक्षपाती कारभाराचा पर्दाफाश करत आहे. निवडणूक आयोगानं पक्षपातीपणा न करता निपक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेण्याचे आपले कर्तव्य पार पाडावे, तसेच लोकशाहीचं रक्षण आणि मतदारांचा आदर सन्मान तसेच विश्वास कायम ठेवून विश्वासार्हता अबाधित राहील याकडे निवडणूक आयोगानं लक्ष द्यावं अशी विनंती करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर निरंजय बाबाराव केशवे, किनवट माहूर विधानसभा प्रमुख, किसन दामा राठोड जिल्हाध्यक्ष, तसेच विश्वनाथ खंडूजी कदम जिल्हा उपाध्यक्ष नांदेड, मंचकराव देशमुख जिल्हा उपाध्यक्ष, तुकाराम हिरामण वाघमारे जिल्हा सरचिटणीस, सामाजिक न्याय विभाग नांदेड जिल्हा, बाळासाहेब देशमुख शिवूरकर तालुका अध्यक्ष माहूर, अजीम सय्यद शहराध्यक्ष माहूर, सौ अनिता विश्वनाथ कदम महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष, अनिल पाटील हडसनीकर युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष माहूर, सौ पृथ्वी प्रवीण बर्डे युवती काँग्रेस तालुका अध्यक्ष, करीम शहा तय्यब शहा अल्पसंख्याक सेल तालुका अध्यक्ष माहूर, निसार कुरेशी नगरसेवक, विक्रम भारत राठोड नगरसेवक, राजू सौंदलकर नगरसेवक, जयकुमार अडकिने तालुका महासचिव आदींची या ठिकाणी उपस्थिती होती.
आज माहूर तहसील येथे आदरणीय तहसीलदार साहेबांना आम्ही माहूर किनवट विधानसभा काँग्रेस पक्षाच्या वतीने आज राष्ट्रीय मतदान दिन आज या ठिकाणी सर्वच आमचे माहूर तालुक्यातील पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे उपस्थित झालेले आहे. आमच्या माहूर तालुका त्याचबरोबर किनवट तालुक्याच्या वतीने आज मतदार दिन निमित्त आम्ही या ठिकाणी निवडणूक आयोगाला असं सूचित करीत आहो की सर्व राष्ट्रामध्ये प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे, परंतु मतदान करीत असताना आमचं मतदान केल्यानंतर कोणत्या उमेदवाराला मतदान जात आहे हे अद्याप मतदाराला कळतसुद्धा नाही. म्हणजे या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटण्याचा काम या ठिकाणी भाजप सरकारच्या वतीने होत आहे. त्यांच्याच निषेधार्थ आज रोजी आम्ही निवडणूक आयोगाला माननीय तहसीलदार साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करत आहोत की आमचा सर्वांचा मतदार म्हणून आपल्यावर विश्वास आहे, परंतु या ठिकाणी भीतीदायक वातावरण निर्माण झालेले आहे मतदाराच्या मनामध्ये. खरोखरच आपलं मत दिल्यानंतर या मतदानाचा जो काही आमचा हक्क आहे तो हिरावून घेतल्यासारखा आज अनुभव प्रत्येक मतदाराला या ठिकाणी जाणवत आहे. त्यामुळं लोकशाहीमध्ये सर्वांना मतदानाचा अधिकार आहे, परंतु सर्व मतदार हे आपल्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील, आपल्या देशातील जे काही जेवढे मतदाते असतील यांच्यातर्फे आम्ही आपल्याला विनंती करतो की आम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची संशयास्पद वातावरण किंवा संशयास्पद जे काही आमचा आपल्यावर निवडणूक आयोगावर विश्वास आहे तो कायम म्हणजे अबाधित राहावा अशी आमच्या काँग्रेसच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.